हॅलो, तर आज मस्त क्रिस्पी अशा आपण करंजा बनवणार आहोत. तर बघूयात रेसिपी. तर करंजा बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे आपल्याला दोन वाट्या रवा घ्यायचा आहे. मी तुपामध्ये रवा छान भाजून घेतला आहे. सोनेरी रंग येईपर्यंत बघा छान भाजून घेतलेला आहे. तर ह्यामध्ये आता आपल्याला दीड वाटी साखर ॲड करून छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यामध्ये आपल्याला खोबरं, इलायची मी बारीक करून घ्यायचं आहे आणि ह्या मिश्रणामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे परत आपल्याला. त्याचबरोबर आपण तुम्ही काजू बदाम पण टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही एखादा पदार्थ टाकू शकता. तर छान मिक्स करून घेतलेला आहे. आता मी मैदा घेत आहे, दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि थोडंसं आपल्याला लाटायला लागेल. मी टाकले, त्याचबरोबर तूप टाकले, दोन तीन चम्मच तूप तूप टाकलं की ती करंजा आपल्या छान खुसखुशीत होतात. मस्त त्याला मळून घ्या छान, जसं आपण चपात्यांसाठी कणिक मळतो तसं मळून घ्या. छान मी कणिक मळून घेतलेली आहे. तर हा करंजीचा साचा आहे, याच्यामध्ये आपल्याला करंजा बनवायची आहे. तर एक छोटीशी पोळी लाटून घेते मी. तर पोळी लाटलेली आहे मी. तर आता आपल्याला करंजीचा साचा घेऊन आपल्याला ते करंजी बनवायची आहे. तर बघा पातळ छान लाटून घ्या. आणि आता आपल्याला करंजीच्या साच्यावर थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि ही चपाती ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता सारण भरायचं आहे. सारण भरून आपल्याला प्रेस करायची आहे करंजी, म्हणजे जेणेकरून आपली करंजी बनेल, म्हणजे त्याचा आकार येईल करंजीचा. ह्या साचा साच्यामुळे आकार येतो करंजीला. तर बाजूची आपल्याला कणिक काढून घ्यायची आहे आणि बघा आपली करंजी रेडी आहे. अशा प्रकारच्या करंजा आपण बनवून घेऊयात. करंजा मी बनवून घेतलेल्या आहे बघा. आणि आता आपल्याला तळायचं आहे. छान सोनेरी रंग येईपर्यंत तळा आणि कमी फ्लेमवर तळा, म्हणजे छान खुसखुशीत होईल आपल्या. आणि आत वरून जळून आतमधला शिजणार नाही जर फुल गॅस ठेवला तर. स्लो गॅस ठेवला की छान तळल्या जातात तुमच्या करंजा. तर तयार आहे आपल्या करंजा. तर गोपाळकाल्याला आमच्याकडे ह्या करंजा बनवतात. तर रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.